अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मंडळी बघा, सोळा सप्टेंबर सोमवार. खरं तर आज चौदा सप्टेंबर आहे, उद्या पंधरा तारीख आहे आणि परवा सोळा तारीख आहे. शेवटचे दोन दिवस शिल्लक राहिलेले आहेत, कारण सोळा सप्टेंबरला अनंत चतुर्दशी आलेली आहे. गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्दशी म्हणजे हा जो दहा दिवसांचा कालावधी आहे हा गणपती बाप्पांची सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. साक्षात रूपी संपूर्ण वर्षभरामध्ये हे दहा दिवस फक्त असे असतात की या दहा दिवसांमध्ये या संपूर्ण पृथ्वीतलावरती गणपती बाप्पांचा वावर असतो. साक्षात रूपी गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पा हे पृथ्वी तलावरती अवतरलेले असतात आणि अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पा हे या पृथ्वी तलावरतीच असतात. या दहा दिवसांमध्ये जे जे भक्त त्यांचे मनापासून सेवा करतात त्यांच्या सर्व इच्छा गणपती बाप्पा पूर्ण करतात. म्हणून वर्षभरामध्ये हे जे दहा दिवस असतात गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंतचे हे दहा दिवस गणपती बाप्पांची उपासना आराधना करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच अनंत चतुर्थीच्या अगोदर करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय घेऊन आलेले आहे. बघा, आपण गणपती बाप्पांचं जे विसर्जन आहे हे दहा दिवसांमध्ये म्हणजे प्रत्येकाच्या घरची पद्धत खरं तर वेगळी असते. कुणाकडे दीड दिवसाचे बाप्पा असतात, कुणाकडे अडीच दिवसाचे बाप्पा असतात, कुणाकडे पाच असेल, सात असेल किंवा बऱ्याच लोकांकडे दहा दिवसांचे बाप्पा असतात. दहाव्या दिवशी आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करत असतो. पण हे विसर्जन करण्या अगोदर तुम्हाला एक सेवा किंवा एक छोटीशी ही गोष्ट करायची आहे. बाप्पांच्या समोरून ही एक वस्तू तुम्हाला तुमच्या जवळ किंवा तुमच्या सोबत ठेवायची आहे. ही एक वस्तू जर गणपती बाप्पांचं विसर्जन करण्या अगोदर म्हणजे अनंत चतुर्थीच्या अगोदर तुम्ही तुमच्या सोबत ठेवली तर तुमच्या आयुष्यात नेहमीच आर्थिक जी काही आहे म्हणजे आपण म्हणतो आर्थिक जी प्रगती आहे ही भरभरून होईल. ही एक वस्तू बाप्पांच्या समोरून तुम्ही तुमच्यासोबत ठेवली तर तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. गणपती बाप्पांचा अखंड आशीर्वाद तुमच्यासोबत राहील, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये नेहमी सुख आणि समृद्धी राहील. आता ज्या लोकांकडे दीड दिवसाचे बाप्पा होते, ताई आमच्याकडे दीड दिवसाचे बाप्पा होते, अडीच दिवसांचे होते, पाच दिवसांचे होते, त्यांचं विसर्जन झालेलं आहे. मग आम्ही हा उपाय कसा करायचा? तुम्ही घरीच आपल्या देवघरात गणपती बाप्पांच्या समोर बसून हा उपाय कसा करू शकतात? तुमच्या घरात किंवा बाजूला कुठेही मंडळाचा गणपती असेल तुम्ही तिथे बसून हा उपाय कसा करू शकतात? किंवा तुमच्या घरातून गणपती बाप्पांचं विसर्जन जरी झालं असेल तरीही तुम्ही हा उपाय कसा करू शकतात? हे सगळं मी व्यवस्थित आणि सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. मग आपल्याला हा जो आता मी तुम्हाला उपाय सांगत आहे हा उपाय आज, उद्या किंवा अनंत चतुर्थी म्हणजे परवा या तीनही दिवसांमध्ये कधीही करता येणार आहे, पण अनंत चतुर्थीच्याच आधी आपल्याला हा उपाय करायचा आहे. यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लागणार आहे एक लाल रंगाचं फूल, एक एकवीस दुर्व्यांची जुडी, एक लाल रंगाचं फळ आणि त्याच्यासोबत तुम्हाला अकरा रुपये घ्यायचे आहेत. एक एक रुपयांची अकरा नाणी घेऊ शकतात, दहा रुपयाचा आणि एक रुपयाचं एक अशी दोन नाणी घेऊ शकतात, पाच पाच रुपयाची दोन आणि एक रुपयाचं एक नाणं. जशी तुम्हाला नाणी घ्यायची तशी घ्या, पण ते अकरा रुपये असले पाहिजेत. अशा पद्धतीने तुम्हाला हे नाणं घ्यायचं आहे. म्हणजे अकरा रुपयांची नाणी, लाल रंगाचं फूल, लाल रंगाचं फळ आणि एक एकवीस दुर्व्यांची जुडी, ह्या सगळ्या वस्तू घेऊन देवघराच्या समोर बसायचे. देवघरामध्ये शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा एक तुम्हाला दिवा लावायचा आहे. देवघराच्या समोर तुम्हाला उदबत्ती प्रज्वलित करायची आहे. यानंतर ज्या वस्तू तुम्ही घेतलेल्या आहेत ह्या तुम्हाला गणपती बाप्पा म्हणजे देवघरात गणपती बाप्पांची मूर्ती असेल, मंडळाचे बाप्पा असतील किंवा जिथे तुम्ही हा उपाय करू इच्छिता तिथे तुम्हाला एक पाच मिनिटभर बसायचं आहे किंवा उभी राहिला तरीही चालेल. सगळ्या वस्तू तुम्हाला दोनही हातांमध्ये घ्यायच्या आहेत. तुमच्या मनात असणारी इच्छा त्याच्यात व्यक्त करायची आहे आणि त्यानंतर ओम गण गणपते नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा या मंत्राचा तुम्ही जप केला तरीही चालेल. हा जप करायचा आणि त्याच्यानंतर ओंजळीत घेतलेल्या ह्या ज्या वस्तू आहेत ह्या गणपती बाप्पांच्या चरणांना अर्पण करायच्या. ठीक आहे. यानंतर एक दोन मिनटं पाच मिनटं तिथे बसा, शांतपणे बाप्पांचं स्मरण करा, बाप्पांची ती छान मूर्ती डोळ्यासमोर आणा. हे झालं पाच दहा मिनिटात की त्यानंतर जे अकरा रुपये आपण गणपती बाप्पांना अर्पण केले होते हे अकरा रुपये तिथून उचला. ठीक आहे. एक रुपयांची किंवा जी पण नाणी असतील ती तिथून तुम्हाला उचलायची आहेत. अकराची अकरा नाणी उचलायची. एक लाल रंगाचं कापड घ्यायचं, लाल नसेल सफेद, पिवळं, हिरवं घेतलं तरीही चालेल. त्या कापडामध्ये ही अकरा रुपयांची नाणी घालायची. त्या कापडाला एक चांगली घट्ट गाठ मारायची आणि जी ही पोटली तयार होईल अकरा रुपयांची ही अखंड स्वरूपाने आपल्या जवळ ठेवायची. पती कामासाठी बाहेर पडतात, पतीचा मोठा व्यवसाय आहे, मोठं एखादं दुकान आहे, मोठी एखादी मिल आहे, तर तुम्ही ही अकरा रुपयांची पोटली पतीच्या गल्ल्यात ठेवू शकतात किंवा त्याच्या खिशात ठेवू शकतात. त्याची एखादी बॅग वगैरे असेल तुम्ही त्याच्यात ठेवू शकतात. तुमचे पती नोकरी करत असेल, त्यात त्यांना यश हवं असेल तर तुम्ही ही पोटली तुमच्या पतीच्या खिशात ठेवू शकतात. हा उपाय तुम्ही घरात सकारात्मकता आणण्यासाठी करत आहात, घरामध्ये पैशांची वृद्धी होण्यासाठी करत आहात, घरामध्ये असणारी आर्थिक तंगी कमी होण्यासाठी हा उपाय करत आहात, घरात जी गरिबी आणि दरिद्रता आहे हे कुठेतरी कमी करण्यासाठी हा उपाय करत आहात, तर ही अकरा रुपयांची जी पोटली आहे ही तुम्ही तुमच्या घरामधील तिजोरीतही ठेवू शकता.
बघा, या पद्धतीने जर हे अकरा रुपये अभिमंत्रित करून तुम्ही तुमच्यासोबत ठेवले तरी या रुपयांमुळे बाप्पांना अभिमंत्रित म्हणजे बाप्पांच्या समोर अभिमंत्रित केलेल्या या रुपयांमुळे तुमच्या घराचं तुमच्या घराचं किंवा घरातील प्रत्येक सदस्याचं कल्याण होईल, घराची भरभराट होईल, घरात बरकत येईल, मनातील इच्छा पूर्ण होईल आणि अखंड तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांचा वास राहील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. आम्ही प्रत्येक वर्षी अनंत चतुर्थीच्या अगोदर ही सेवा आवर्जून करतो. जेव्हा दुसऱ्या वर्षी गणपती बाप्पा येतात तेव्हा हे अकरा रुपये तिजोरीतून किंवा जिथे ठेवलेले आहे तिथून काढायचे. वर्षभर हे अकरा रुपये सोबत ठेवायचे. एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर जेव्हा पुढच्या वर्षी भाद्रपद महिन्यात पुन्हा गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये येतील किंवा पुन्हा एकदा गणेश चतुर्थी येईल तर त्यावेळेस हे अकरा रुपये जे अगोदर ठेवलेले होते ते गोर गरीब लोकांना, छान छोटी मुलं असतील तर त्यांना जे हे जे अकरा रुपये आहे ते तुम्ही वाटून देऊ शकतात. आता आम्ही तरी स्वतः ते त्या लहान मुलांना देतो आणि त्याच्याऐवजी पुन्हा नव्याने अकरा रुपये घेऊन ते अभिमंत्रित करून बाप्पांना अर्पण करून ते आपल्यासोबत ठेवून देतो. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा.